शिवांजली साहित्यपीठ, महाराष्ट्र साहित्य परिषद व अखिल भारतीय मराठी बालकुमार साहित्य संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने मराठी भाषा दिनाच्या निमित्ताने जुन्नर तालुक्यातील चाळकवाडी येथे 4 दिवसीय 32वे राज्यस्तरीय शिवांजली मराठी साहित्य महोत्सव 2025चं आयोजन करण्यात आले. या निमित्ताने मराठी भाषेचं उगमस्थान असलेल्या नाणेघाट ते चाळकवाडी मराठी भाषा दिंडीचं आयोजन करण्यात आलं. गेल्या 31 वर्षापासून चाळकवाडी येथे मराठी भाषा दिनानिमित्त या शिवांजली मराठी साहित्य महोत्सवाचे आयोजन करण्यात येतं. यंदा 32वं वर्ष असून सकाळी चाळकवाडी नाणेघाट चाळकवाडी या मराठी भाषा दिंडीचं आयोजन करण्यात आलं. मराठी भाषा दिंडीचे उद्घाटन जुन्नरचे आमदार शरददादा सोनवणे यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. पाहुयात याच कार्यक्रमाचे काही क्षणचित्र व मान्यवरांनी दिलेल्या शुभेच्छा.
मराठी भाषेचा विजय असो. अभिजात मराठी भाषेचा
विजय असो.
सोनवणे सर, त्याचबरोबर आमचे गुरुवर्य डॉक्टर अविनाश सांगोलेकर सर आणि हा जो कार्यक्रम आयोजित केला ते शिवाजीराव चाळक सर आणि सर्व उपस्थित या ठिकाणी ग्रामस्थ आणि विद्यार्थी मित्र. आज 27 फेब्रुवारी मराठी भाषा गौरव दिन, कवी कुसुमाग्रजांचा वाढदिवस. खरं तर ज्ञानेश्वरांनी ज्या भाषेचं वर्णन माझ्या मराठीचे बोलू कौतुके परी अमृतातेही पैला लिखे असं केलं, अशी आपली मराठी भाषा की ज्या भाषेमध्ये संत साहित्य असेल किंवा इतर सगळ्या साहित्याने आपल्याला जगण्याचा मार्ग सांगितला. आपण जर पाहिलं तर संत ज्ञानेश्वर असतील, तुकाराम असतील, एकनाथ महाराज असतील, यांनी समाज प्रबोधनाचं काम खरं तर भाषेतून केलं आणि सामाजिक आणि सांस्कृतिक जी बाब आहे ती एका धाग्यात बांधण्याचं काम खरं तर भाषा करते आणि ही भाषा आपले मूर्त अमूर्त असं जे काही साधन आहे यांचा कायम टिकून ठेवण्याचं काम ही मराठी भाषा करते. या मराठी भाषा दिनानिमित्त या साहित्य संमेलनाच्या या दिंडीच्या उद्घाटन प्रसंगी आदरणीय चाळक सरांनी आम्हाला या ठिकाणी बोलवलं, त्याबद्दल मी आदरणीय चाळक सरांचे आभार मानतो. डॉक्टर DY Patil Unitech सोसायटीचे आदरणीय अध्यक्ष डॉक्टर PD Patil साहेब, त्याचबरोबर आमच्या संस्थेचे आदरणीय सचिव सोमनाथ दादा पाटील आणि आमच्या महाविद्यालयाचे आदरणीय प्राचार्य डॉक्टर मोहन वामन सर या सर्वांच्या वतीने या कार्यक्रमासाठी मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
महाराष्ट्राला साहित्याचं वरदान आहे. खरं तर आज कवी कुसुमाग्रज यांची आठवण आपल्या सर्वांना येते. त्यांच्या स्मृतीला अभिवादन करतो आणि महाराष्ट्राचा जो म आहे आणि या मचा देखील आपल्याला अतिशय ग आहे, गर्व असणं गरजेचं आहे. महाराष्ट्राचा म हा काय आजचा नवीन नाही आहे. ज्या महाराष्ट्राने खर तर मोठा इतिहास, मोठा पराक्रम या ठिकाणी संपूर्ण जगाला दाखवला. भारतामध्ये महाराष्ट्र राज्य हे शिरपशाचं सगळ्यात मानाचं स्थान असलेलं राज्य आहे आणि म्हणून महाराष्ट्राचा म आणि त्या मचा आपल्याला असलेला ग हा अभिमान आणि या अभिमानाला साकारलेली आपली मराठी भाषा. ही मराठी भाषा म्हणजे आपली मातृभाषा आहे. ही मातृभाषा म्हणजे आपला सर्वांचा अस्तित्वाचा विषय आहे. नाणेघाट हे प्राचीन घाट आहे, ज्याला व्यापारी मार्ग म्हटलं गेलं आहे. शालिवाहनच्या पूर्वव्यवस्थेची असलेली राजधानी आणि नाणेघाटाची व्यापाराची असलेली उंची आणि अभिजात असलेल्या मराठी भाषेला जो अवशेष म्हणून त्या ठिकाणी झालेली प्रचिती आणि तिथून मिळालेला आपली मराठी भाषा. मराठी भाषा म्हणजे वाघिणीचं दूध आहे. मराठीचा अभिमान बाळगणं, मराठीमध्ये बोलणं, मराठीमध्ये सांगणं. आता खरं तर ज्या ठिकाणी अविनाशजी बोलले की बोला माझ्या आधी DY Patil या डेकोरमचे सर्व सन्माननीय असलेले पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे, प्राचार्य उपस्थित आहे, शिक्षक आहे, प्रोफेसर आहेत.
एक गोष्ट मी आवर्जून सांगतो, आपल्यापेक्षा छोटे छोटे राज्य, रावसाहेब इथं साक्षीला आहे. रावसाहेब म्हणजे आमच्या या विभागातलं सगळ्यात हुशार व्यक्तिमत्व आहे, ज्यांनी आपल्या कल्पक असलेल्या भावनेतून अनेक राज्यामधून आपला संबंध प्रस्थापित केला. छोटे छोटे जे राज्य आहेत ते सुद्धा अभिमान बाळगतात आपल्या भाषेचा. मग तुम्ही तेलुगू घ्या, तुम्ही आंध्र घ्या, तुम्ही कर्नाटक घ्या, तुम्ही केरळ घ्या, आणि महाराष्ट्राने या सगळ्या राज्यांना सामावून घेतलेलं आहे. म्हणजे उत्तर प्रदेश पासून, बिहार पासून तर या भारतातल्या सगळ्या राज्यांना महाराष्ट्र सामावून घेतो. महाराष्ट्र हा समुद्र आहे आणि म्हणून महाराष्ट्राची मराठी भाषा ही आपल्या सर्वांचं अस्तित्व आहे. मला असं वाटतं की जगाच्या पाठीवर मराठी माणसाने कुठे जरी गेलं तर आपल्या मराठी भाषेची चुणूक ही आपण दाखवली पाहिजे. आणि मराठी भाषेच्या बाबतीमध्ये आपण जर इतरांशी बोलणं केलं तर मराठी भाषा सोपी आहे सांगायला सुद्धा आणि शिकायला देखील. त्यामुळे हा जो भाषा दिंडीचा जो सोहळा आदरणीय इंजिनियर शिवाजीराव साहेबांनी जो चालू केला आहे, हा सोहळा माझ्या माहितीप्रमाणे हा भारतातला एक वेगळा सोहळा आहे. हा कोणीही करत नाही जो आदरणीय काळे साहेबांनी संयुक्त. मला सकाळी लवकर उठून यायला पाहिजे होतं, पण मी झोपलोय 6 वाजता आणि जरा थोडस मला पाठीचा त्रास आहे आज, त्यामुळे उठायला उशीर झाला, इथपर्यंत पोहोचायला उशीर झाला. आज DY पाटीलच्या इन्स्टिट्यूटची सगळी मुलं या ठिकाणी उपस्थित आहेत, आमचे तर आहेच येथे. आणि मी आल्याला मी नेहमी पाहत असतो, मुलांमध्ये एक वेगळा स्पार्क आहे, एक वेगळा उत्साह आहे. मराठी पाऊल पडते पुढे हा जो शब्द आहे ना, हा आपल्या सर्वांचा अभिमानाचा शब्द आहे. जोपर्यंत जगातली कितीही पावलं पुढे पडू द्या, तो जोपर्यंत मराठीचा पाऊल पुढे पडत नाही तोपर्यंत जगाच्या कुठल्याही संस्कृतीला ही त्या ठिकाणी उंची मिळणार नाही. त्यामुळे मराठी पाऊल हे पुढे पडलं पाहिजे, मराठी भाषेचा अभिमान बाळगला पाहिजे आणि मराठी भाषेतल्या सगळ्या महाराष्ट्रातल्या सर्व तत्पर व्यवस्थेच्या लोकांनी हे साहित्य आपलं हे जपलं पाहिजे. आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की एक आपला मराठी जागर, मराठी शब्द, मराठी वापर आणि मराठी असलेल्या या अर्थबोध व्यवस्थेचा कथा अमृतापेक्षाही गोड आहे.
आपली मराठी. त्यामुळे या भाषा दिनाच्या निमित्ताने मी आजची जी दिंडी इथून निघते आहे त्या दिंडीला आपल्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा व्यक्त करतो. आणि एक सुंदर मेटल बनवले. मला ती कविता एवढी आवडली रावसाहेबांची, मला पण त्यांनी दिलेली, ती माझ्या ऑफिसमध्ये सगळ्यात वर आहे. कधी कधी असं रात्री आलो लेटला, सहज माझं ऑफिस पाहता पाहता ही मात्र कविता आवर्जून वाचतो. आणि ते वाचत असताना माझ्या डोळ्यासमोर आदरणीय इंजिनियर शिवाजीराव चाळक यांचा चेहरा येतो. आज त्यांचा वाढदिवस आहे, त्यांना मनापासून ज्या शुभेच्छा व्यक्त करूया. त्यांनी अनेक मुलं घडवली, अनेक माणसं घडवली. याच मातीमध्ये आपल्याला कल्पना नसेल, इथे साहित्याचे सगळे मोठे महामेरू येऊन गेलेले. म्हणजे या महाराष्ट्रातले जी एवढी जेवढी चांगली लोक होती, आदरणीय देखणे साहेब, आदरणीय उज्ज्वलजी निकम साहेब, आदरणीय कांबळे साहेब, उत्तमराव, आणि त्यांना आम्ही ऐकलेले साहेब, आम्ही ह्या लोकांना ऐकलंय. भाषेचा संवाद आणि भाषाचे शब्दभेद याच्यावर मराठी भाषेची केवढ्या मोठ्या पद्धतीचा खरं तर कमांड म्हणूया किंवा त्या मराठी भाषेचं केवढं लौकिक तो सादरीकरणाच्या निमित्ताने तो विशेष पद्धतीने त्यांनी मांडावं. रामचंद्र देखणे बाबतीत तर काय बोलावं, काय भाषेची शैली होती. ही सगळी विचारवंत आणि ज्येष्ठ साहित्यिक हे आमच्याकडे या मातीमध्ये आले आणि ह्या अन्य पाठीमागे फक्त एकमेव माणूस आहे आणि ते आमच्या तालुक्याचे सुपुत्र, ह्या मातीचे सुपुत्र आहे, माझ्या गावचे आहे, ते आदरणीय शिवाजीराव चाळक साहेब आहे.
मराठी भाषा दिन व अभिजात मराठी भाषा आपल्याला दर्जा मिळालेला आहे. या दिनाच्या निमित्तानं आज हा जो एक आगळा वेगळा कार्यक्रम गेले अनेक वर्ष चालू आहे. आणि या दिनाचं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे कवी कुसुमाग्रज यांचा वाढदिवस आहे आणि योगायोगानं आपल्या परिसरात हा मराठी गौरव दिन साजरा करणारे आपले स्नेही सर्वांचे शिवाजीराव चाळक यांचाही वाढदिवस आहे. त्यानिमित्त आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो. आता जागतिक मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यामुळं काय काय फायदा होणार आहे आणि आपली मराठी संस्कृती कशा पद्धतीनं आपण जतन केली पाहिजे, वेगवेगळ्या भाषांचं संवर्धन करून वेगवेगळ्या आपल्या ज्या स्थानिक भाषा आहेत, वेगवेगळ्या विभागातल्या भाषा आहेत, त्यांचं जतन करून ही आता आपल्या प्रत्येकाची जबाबदारी आहे. जगात जे जागतिकीकरणामुळे बदल झालेले आहेत त्यामुळं आपली जी खऱ्या अर्थानं जुनी भाषा आहे, उपजत ज्याच्यातून आपल्याला शिक्षण मिळालं आहे, ती भाषेचा वापर थोडासा कमी होत चाललेला आहे. इंग्रजी माध्यमांच्या शाळा पण वाढलेल्या आहेत आणि मराठी शाळांच्या माध्यमातून मुलांची संख्या पण कमी होत चाललेली आहे.
आणि खऱ्या अर्थानं आपल्याला जर एक वेगळ्या प्रकारचं संस्कृती दिली असेल किंवा आपली जुनी संस्कृती टिकवून ठेवून आपली प्रगती साधण्यासाठी मदत केली असेल तर ती आपली मातृभाषा मराठीच आहे. आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांचं या दिनाच्या निमित्तानं कर्तव्य आहे की आपल्या मराठीचा आपल्याला जास्तीत जास्त कसा वापर करता येईल, आपल्याला बोलीभाषेत ते कसं आणता येईल. आपण सगळ्यांनी दिल्लीमध्ये झालेल्या अखिल भारतीय साहित्य संमेलनामध्ये भाषणं ऐकलेली आहेत, अध्यक्षांचं पण भाषण ऐकलेलं आहे. तर खूप गोष्टी या भाषेतून आपल्याला मिळालेल्या आहेत, शिकलेल्या आहेत आणि त्यांचं संवर्धन करणं ही आपल्या प्रत्येकाची जबाबदारी आहे. मी पुन्हा एकदा शिवाजीराव चाळक आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो की त्यांनी अतिशय 30-32 वर्षापूर्वी ही परंपरा सुरू केली की नाणेघाटातनं जिथनं आपल्या मराठी भाषेची उत्पत्ती झाली असं म्हणतात सातवाहन कालापासून, तिथील शिलालेखामुळं आपल्या मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळण्यासाठी मदत झाली आहे. ती दिंडी म्हणजे चाळकवाडीपासून तर नाणेघाटापर्यंत नेण्याची परंपरा त्यांनी सुरू केलेली आहे आणि ती अविरतपणे चालू ठेवलेली आहे. मी पुन्हा एकदा त्यांना सर्वांना धन्यवाद देतो आणि माझं मनोगत थांबवतो.
नाही, तो 2232-33 वर्षापूर्वीचा जुना शिलालेख आहे आणि त्या शिलालेखमध्ये मराठी असा उल्लेख आहे. ती लिपी जरी वेगळी असली तरी मराठी शब्द तिथे आपल्याला सापडतो. आणि डॉक्टर प्राध्यापक रंगनाथ पठारे सर यांची जी समिती महाराष्ट्र शासनाने गठीत केली होती मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्यासाठी, तर त्या समितीमध्ये नाणेघाटाचा सगळ्यात जुना पुरावा म्हणून शिलालेखाचा मराठीचा सगळ्यात जुना पुरावा आद्य शिलालेख म्हणून उल्लेख आहे. म्हणून नाणेघाटामध्ये ते जाण्याचं औचित्य आमचं. आणि 1994 पासून शिवांजली साहित्य महोत्सवाची सुरुवात केली. त्याच्यामध्ये मग कविता स्पर्धा असतील, निबंध स्पर्धा असतील, कविता वाचन असेल, असे वेगवेगळे दरवर्षी छोटे छोटे उपक्रम राबवले. तर त्यामध्ये शिवांजली विद्यानिकेतनचे 1993 सालचे पहिले दोन शिक्षक आणि मी स्वतः, आणि ते दोन शिक्षक म्हणजे श्रीयुत भानुदास चासकर आणि श्रीमती सुनंदा गोपाळे हे दोन शिक्षक. आणि त्याच्यानंतर सांस्कृतिक ॲक्टिव्हिटीमध्ये बाबासाहेब जाधव यांची आम्ही मुलाखत घेतली होती. त्यांचं सिलेक्शन पुढच्या वर्षी करणार होतो म्हणून तेही आम्हाला जॉईन झाले, ते अधिकृत नाही. आणि मी असे म्हणून आम्ही 3.5 जणांनी ही चळवळ आणि जे काही आठवीमध्ये त्यावेळेला 20-25 विद्यार्थी असतील या सगळ्यांनी ही आम्ही चळवळ 1994 साली 27 फेब्रुवारीच्या दिवशी सुरू केली.
32 वर्ष झालं आपण नाणेघाटामध्ये येता. आज मराठीला राजभाषेचा दर्जा मिळाला आहे आणि त्याचं औचित्य साधत आपली ग्रंथदिंडी तिथपर्यंत पोहोचते. आपले अनेक सहकारी त्या ठिकाणी आहेत. 32 वर्षाचा हा सातत्यानं चालणारा प्रवास नक्की काय सांगाल?
काही नाही, गेले 22 ते 23 वर्ष आपण नाणेघाटात जातो. त्याचे संदर्भ मिळाले काही मेघना गोखले किंवा डॉक्टर लहू गायकवाड वगैरे सर यांच्या, घाणेकर सर वगैरे यांच्या पुस्तकांमधले काही आम्हाला संदर्भ मिळाले का तिथे शिलालेख आहेत आणि त्या शिलालेखामध्ये असे असे उल्लेख आहेत. मग आम्ही म्हटलं की भाषा शेवटी लिपी कोणती असो पण ती भाषा आहे, तर त्या ठिकाणी आपण जाऊन तिथं शिलालेखाचं पूजन करूया. ह्या औचित्याच्या माध्यमातून आम्ही 27 फेब्रुवारी रोजी भाषा दिंडी चाळकवाडी, पिंपळवंडी, नाणेघाट आणि पुन्हा चाळकवाडी अशी भाषा दिंडी काढतो. तिथल्या शिलालेखाचं मान्यवरांच्या हस्ते पूजन करतो. त्या भाषा दिंडीसाठी एक बॅटन तयार केलेलं आहे. ते बॅटन आम्ही घेऊन जातो, ठिकठिकाणी त्याचं पूजन होतं, शिलालेखाचं पूजन करतो आणि चाळकवाडीमध्ये आल्यानंतर 2 किंवा 3 दिवसाचा शिवांजली साहित्य मराठी साहित्य महोत्सव घेतो.